एक मन हिलावून टाकणारी घटना घडली आहे पहाटे व्यायामासाठी गेलेल्या तीन तरुणांना बरदाव बसने चिरडला आहे अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे तर दोन जण जखमी झाले आहेत दोघांवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलीस होण्याचं स्वप्न उराशी धरून पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तीन तरुणाचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने गोडका राजुरी या गावावर शोककळा पसरली आहे घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत ओम सुग्रीव सुग एकोणीस बाबासाहेब मोरे वर्ष एकोणीस असं अपघातात मृत पावलेल्या तीन तरुणाची नावं आहेत हे तिघेही बीड शहरानजीक असलेल्या घोडके राजुरी गावचे रहिवासी होते याच गावचे रहिवासी असणारे आदित्य लक्ष्मण घोडके आणि निखिल बळीराम दर्पे हे दोन तरुण अपघातातून थोडक्यात बसावले आहेत त्यांच्यावर बीड येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत मिळालेल्या माहितीनुसार हे पाचही तरुण मागील काही दिवसापासून पोलीस भरतीची तयारी करत आहेत ते दररोज व्यायाम करण्यासाठी बीड परळी राष्ट्रीय महामार्गावरील गोडका राजुरी फाट्यावर जातात रविवारी सकाळी सहा वाजता हे पाचही जण या ठिकाणी व्यायामासाठी गेले होते पण या तरुणांवर काळाने घाला घातला आहे बस क्रमांक यमे चौदा बीटी चौदा त्र्याहत्तर या बसने तिघांना चिरडले आहे हा अपघात एवढा भीषण होता की रस्त्यावर रक्त माणसाचा सडा पडला या अपघातानंतर बस काही अंतरावर जाऊन रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात गेली या अपघातामुळे गोडका राजुरी गावावर शोककळा पसरली या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे पोलीस पुढील कारवाई करीत आहेत हा अपघात नेमका कशामुळे घडला बस चालक दारूच्या नशेत होता का याचा सविस्तर तपास पोलीस करीत आहेत